नमस्कार मित्रांनो, मी अभिजित देशमुख आणि पॅरिस ऑलिम्पिक्सला अवघे काही दिवस बाकी आहे. भारताचे 6 कुस्तीपटू ऑलिम्पिकसाठी क्वालिफाय ठरलेला आहे. अमन सेहरावत हा फक्त एकमात्र पुरुष रेसलर असणार आहे. 5 महिला खेळाडू, मला वाटतं एक खूप मोठी अचिव्हमेंट आहे, कारण की आत्तापर्यंत 5 महिला कुस्तीपटू कधीच क्वालिफाय झाल्या नव्हत्या. त्यामध्ये विनेश फोगाट, अंशू मालिक, अंतिम पंघाल, रितिका हुडा आणि निशा दहियासारखे 5 महिला खेळाडू आहे. तर रेसलिंगमध्ये मला वाटतं भारताची सर्वात जी फेवरेट असणार आहे ती म्हणजे अंतिम पंघाल. अंतिम पंघाल कदाचित हे नाव तुम्ही ऐकलं नसेल, पण मागच्या 2023 जे वर्ल्ड चॅम्पियनशिप झालं होतं बेलग्राद सर्बियामध्ये, तिथं तिनं ब्रॉन्झ मेडल जिंकलं होतं आणि ती भारताची पहिली अशी महिला कुस्तीपटू होती जिनं पॅरिस ऑलिम्पिकसाठी क्वालिफाय झाली होती. तर बाकीचे रेसलर्स अगदी काही महिन्यापूर्वी म्हणजे मे महिन्यात क्वालिफाय झाले, पण अंतिम पंघाल मागच्या सप्टेंबरमध्ये ऑलिम्पिकसाठी क्वालिफाय झाले. तर मला वाटतं अंतिम पंघाल एक उत्कृष्ट कुस्तीपटू आहे आणि मागच्या अनेक वर्षात तिनं जे परफॉर्म केलं आहे त्यामुळे ती वुमेन्स 53 किलो कॅटेगरीमध्ये भारताची ती पदक नक्की आणेल. बाय the way, जर तुम्हाला माहिती नसेल तर ती अंतिम ही अमित पंघाल जो भारताचा बॉक्सर आहे त्याची बहीण आहे. त्यामुळे हे दोन्ही भाऊ बहीण जर भारतासाठी मेडल जिंकलं तर याच्यापेक्षा काही उत्कृष्ट होऊ शकत नाही. त्यानंतर विनेश फोगाट. मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की विनेश फोगाटची काय जर्नी राहिलेली आहे. तिनं आत्तापर्यंत वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये सुद्धा मेडल जिंकलेलं आहे, एशियन गेम्स आणि 3 कॉमनवेल्थ गेम्समध्ये तिनं गोल्ड मेडल जिंकलेलं आहे. आणि जे मागच्या 1.5 वर्षात आपण पाहिलं की तिनं रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियासोबत जी तिने तिचे जे चळवळ होती की जे काही तिचे रिझन्स होते, त्यामुळे सगळ्यांना तिची स्टोरी माहिती आहे की किती स्ट्रगलफुल जर्नी राहिलेली आहे. ऑलिम्पिकसाठी सुद्धा ती क्वालिफाय होणार का नाही यात खूप मोठा डाऊट होता, कारण की अंतिम पंघाल जी 53 किलो कॅटेगरीमध्ये भारताला जी क्वालिफाय झाली त्याच कॅटेगरीमध्ये विनेश फोगाट खेळणार. मग आता अंतिम क्वालिफाय झाली तर मी कसं क्वालिफाय करणार? तर त्यासाठी विनेश फोगाटनी आपली वेट कॅटेगरी चेंज केली. 53ची 50 किलो कॅटेगरीमध्ये ती आली आणि 50 किलो कॅटेगरीमध्ये म्हणजे तिनं वेट लॉस केलं आणि त्या कॅटेगरीमध्ये ती खेळली आणि ऑलिम्पिकसाठी क्वालिफाय झाली. तर मला वाटतं जे काही सगळं तिच्यासोबत घडलं आहे या जर्नीमध्ये मेंटल तिचेसुद्धा म्हणजे तिनं दिल्लीच्या स्ट्रीटवर येऊन जे आंदोलन केले ते सोपी गोष्ट नव्हती एका खेळाडूसाठी. त्याचा रिझल्ट काय आपल्याला माहिती नाही, पण सोपी जर्नी नव्हती. पण असं वाटतं की कदाचित हे ऑलिम्पिक्स तिच्यासाठी नाही आहे, कारण की तिनं एवढे सगळे मेडल जिंकले आहे, world championship, Asian games, Commonwealth games, तर ऑलिम्पिकचंच फक्त हे एक मेडल तिच्या सर्कलमध्ये राहिलेलं आहे जे तिनं जिंकलं नाही. तर कदाचित पॅरिस ऑलिम्पिक तिचं ऑलिम्पिक्स असेल का? हे तिचं बाय the way तिसरं ऑलिम्पिक्स असणार आहे. रिओ ऑलिम्पिक्समध्ये ती मेडल जिंकू नाही शकली. टोकियोमध्ये तेच झालं. तर पॅरिस असेल का, हे खूप इंटरेस्टिंग असणार आहे. विनेश मेडल जिंकणार की नाही हे माहीत नाही, पण तिची जर्नी खरंच खूप इन्स्पायरिंग राहिलेली आहे आणि जर ती मेडल जिंकली तर तिच्यासारखी स्टोरी कदाचित भारतीय पूर्ण स्पोर्ट्समध्ये नसणार आहे, कारण की एक शेवटी जे प्रूफ करायचं होतं ते ते प्रूफ करेल. पण खूप खडतर असणार आहे, कारण की वुमेन्स 50 किलो कॅटेगरी खूप टफ आहे. सगळ्याच किलो कॅटेगरी टफ असतं, पण तिच्या कॅटेगरीमध्ये त्यामुळे बरेच मंगोलिया आणि चायनासारखे रेसलर्स, जपानसारखे रेसलर्स आहे आणि ती सीडेड नाही आहे. अंतिम पंघाल बाय the way 53 kilo कॅटेगरीमध्ये सीडेड आहे, त्यामुळे विनेशला तो एक थोडा डिसएडव्हान्टेज असणार आहे. विनेश फोगट जिंकेल का? मला वाटत नाही की ती जिंकेल, पण तिचे चान्सेस रेपिचार्ज इव्हेंटमध्ये आहे. म्हणजे गोल्ड मेडल आणि सिल्वर मेडल दोन फायनलिस्ट ठरल्यानंतर रेपिचार्ज जे जे इव्हेंट चालू होता त्याच्यामध्ये तिला चान्स आहे की ती ब्रॉन्झ मेडल जिंकेल. तर विनेश फोगाटच्या 50-50 चान्सेस मला असं वाटतं की ती मेडल जिंकल. त्याचबरोबर अमन सेहरावत सुद्धा एक उत्कृष्ट कुस्तीपटू आहे. त्याच्यासुद्धा वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये मेडल आहे आणि एशियन चॅम्पियनशिपमध्ये त्यांनी मेडल जिंकलेलं आहे. पण मला असं वाटतं की तो ज्या कॅटेगरीमध्ये आहे, 57 किलो कॅटेगरी, हे खूप टफ असणार आहे त्यासाठी मेडल जिंकणं. तर मला असं वाटतं की अमन सेहरावत मेडलपासून थोडं दूर असेल, पण त्याच्याकडनं रेपिचार्जमध्ये मेडल भेटण्याची शक्यता आहे. तो बाय the way seeded आहे, सिक्स्थ सीड तो असणार आहे. त्यामुळे अमनकडनं अपेक्षाचे पण चान्सेस 50-50 आहे, 50-50 आहे. मला वाटत नाही बाकीचे जे रेसलर्स आहे, अंशू मालिक आणि निशा दहिया यांच्याकडनं मेडल भेटेल. पण रितिका हुडानी मागच्या काही वर्षात खूप अपसेट केलेले आहे, त्यामुळे ती सरप्राईज फॅक्टर असेल का याची मी खूप उत्सुकताने बघणार आहे, कारण की एक खेळाडू असा असतो ऑलिम्पिक्समध्ये भारताकडनं जो सरप्रायझिंगली, ज्याच्यावर कोणालाच अपेक्षा नसते, तो मेडल जिंकतो. आणि असंच घडलं होतं 2016मध्ये साक्षी मलिक जेव्हा क्वालिफाय झाली होती, कोणाला तिच्याकडनं अपेक्षा नव्हती, पण तिनं हा मेडल जिंकून दिलं होतं. भारताचं पहिलं मेडल आलं होतं साक्षी मलिककडनं. तर रितिका हुडा सुद्धा तो सरप्रायझिंग फॅक्टर असू शकते का? खूप इंटरेस्टिंग असेल. मला वाटतं रेसलिंग एक स्ट्रॉंग कंटेंजंट आहे भारताचा आणि इथं कमीत कमी आपण एक आणि मॅक्सिमम 3 मेडल जिंकू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. येणाऱ्या पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये सुद्धा मी तिथून अनेक तुम्हाला एक्सक्लुसिव्ह न्यूज आणि अपडेट्स करत राहील. त्यामुळे माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद.